Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच Sangli मधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघात प्रचंड चुरशीने आणि ईर्ष्येने झालेल्या मतदानाने उच्चांक गाठला. सकाळी 7 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत संपूर्ण मतदारसंघात 62% इतके मतदान झाले आणि त्यानंतरही मतदान केंद्रावर प्रचंड रांगा असलेल्या पाहायला मिळाल्या. त्यामुळे मतदारसंघाचे मतदान हे 70 ते 72% जाणार असल्याच्या चर्चा होत होत्या. मतदारसंघात पुरुष मतदार 1,77,542 तर महिला मतदार 1,73,453 इतके असून इतर 19 असे 3,50,996 इतके मतदान असून 5 वाजेपर्यंतच 2,17,730 इतके मतदान झाले होते. युवा नेते सुहास बाबर व वैभव पाटील यांच्यातच खरी चुरस असलेली पाहायला मिळाली. दोन्ही उमेदवारांनी सकाळी लवकर मतदान केले व संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. दोन्ही बाजूकडून कार्यकर्त्यांची जोरदार फिल्डिंग असलेली पाहायला मिळाली. आपल्याच बाजूने मतदान कसे होईल यासाठी मोठी चुरस असलेली पाहायला मिळाली. ग्रामीण भागातही प्रत्येकजण दिवसभर कुठे कशी परिस्थिती आहे हे पाहण्यात व्यस्त असलेला दिसत होता. मतदानाची वाढलेली टक्केवारी आम्हालाच लीड मिळवून देणार असा दावा दोन्ही बाजूकडून होत होता. मतदान झालेल्यांनी मात्र मटणाच्या दुकानावर गर्दी केलेली दिसली. सुट्टी वाया जाऊ द्यायची नाही याची खबरदारी घेत मटणावरही ताव मारण्यासाठी मतदार व्यस्त असलेला दिसला. विट्यात आम्हीच लीड घेणार असा दावा बाबर गटाने केला होता, तर विट्यात मोठे लीड आम्हीच घेणार असा दावा पाटील गटाने केला होता. त्यामुळे मतदानाचा वाढलेला टक्का कुणाच्या पत्त्यावर पडतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पुणे मुंबईहून काही मतदार पहाटे निघाले होते. त्यांना मतदान केंद्रावर यायला 6 वाजले. अनेकांनी कसेबसे मतदान केले. मतदानामुळे मुंबईपासून प्रचंड ट्रॅफिक असल्याने अनेकजण रस्त्यातच अडकले. दोन्ही बाजूकडून कार्यकर्त्यांची मैदानात उतरलेली फौज आणि मतदाराला मतदान केंद्रापर्यंत आणायला लावलेली फिल्डिंग पाहता मतदानाचा वाढलेला टक्का कोणाच्या फायद्याचा ठरणार हे निकाला दिवशी समजणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.